नमस्कार मित्र हो, बघा मी सध्या इनाम पंगारी या गावामध्ये आहे. रात्री या गावामध्ये आम्ही वस्तीला होतो आणि इथल्या बौद्धवाडीमधल्या या जिल्हा परिषद शाळेला आम्ही भेट दिली. केवढी सुंदर सव्वीस जानेवारीसाठी मुलांनीच बनवलेली छोटीशी बागेतली विविध रोपं या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहेत आणि हा आनंद ही मुलं घेतात आणि अशा आनंदामधून मग शेतीची, पर्यावरणाची आवड यांच्यामध्ये रुजवल्या जाते. आणि याही सोबतच आणखी मजेशीर बाब म्हणजे इथे मुलं शाळेमध्येच बघा अगदी नारळाची झाडं असतील, नारळ खातील तर शाळेत खातील. त्यानंतर इथे काजूचं झाड आहे, ते सरळ बघताय तुम्ही, मोठं ते काजूचं झाड आहे आणि त्या काजूची झाडाची काजूसुद्धा अगदी इथेच ते खातात. आणि हा हापूस आंबा आहे, ह्या जो एवढा मोठा आंबा तुम्हाला दिसतोय हा हापूस आंबा. म्हणजे शाळेमध्येच सर्व प्रकारची फळं ही मुलं खातात. आणि बघा यांचं हे निसर्गरम्य असं जीवन इथेही घालवतात. ही कोकणाची ओळख, ही कोकणाची संस्कृती, ही कोकणाचं वेगळेपण आपल्यापर्यंत पोहोचायचं असेल तर गाव पर्यटन म्हणून आपण कोकणामध्ये फिरलं पाहिजे. इथल्या सामान्य माणसाला रोजगारही मिळेल. इथल्या माणसाला रोजगार मिळण्याबरोबर तुम्हाला जीवनाचा तो आनंद मिळेल जो कोणत्याही रिसॉर्टमध्ये तुम्हाला मिळू शकत नाही. चला तर कोकणात गाव पर्यटनाला येऊया.